ऑस्ट्रेलियाला हरवून टीम इंडिया सेमीफायनलमध्ये पोहोचली. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसचा बदला घेत टीम इंडिया सेमीफायनलमध्ये पोहोचली आणि सोबतच अफगाणिस्तानने बांगलादेशला हरवून सेमीफायनलमध्ये एंट्री केली. पण अफगाणिस्तान संघ सेमीफायनलमध्ये पोहोचण्यामागे टीम इंडियाचं देखील अप्रत्यक्षपणे महत्त्वाचं योगदान आहे. ते कसं ते आपण व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. त्याआधी आपल्या व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अफगाणिस्तान क्रिकेट संघाची चर्चा सध्या संपूर्ण जगात सुरू आहे. त्यामागील कारणही अगदी तसंच आहे. अफगाणिस्तान संघाने टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या इतिहासात पहिल्यांदा सेमीफायनलमध्ये मजल मारली. अफगाणिस्तानने पंचवीस जूनला सकाळी बांगलादेश विरोधातील सुपर एटमधील शेवटच्या सामन्यात विजय मिळवला. या विजयामुळे अफगाणिस्तान संघाची एंट्री सेमीफायनलमध्ये झाली. अफगाणिस्तान संघाने डकवर्थ लुईस नियमानुसार बांगलादेश संघाचा आठ धावांनी पराभव केला. अफगाणिस्तानच्या या विजयामुळे ऑस्ट्रेलिया संघाचा टी ट्वेंटी वर्ल्ड कपमधील प्रवास पूर्णपणे संपला. अफगाणिस्तानला मिळालेल्या विजयानंतर संघाच्या कर्णधाराने टीम इंडियाचा कर्णधार रोहित शर्माचे धन्यवाद मानले. राशीदने इंस्टाग्रामवर रोहित शर्मासोबत फोटो शेअर करत खास पोस्ट केली आहे. या पोस्टची आता क्रिकेटप्रेमींमध्ये चांगली चर्चा सुरू आहे. अफगाणिस्तान संघ सेमीफायनलमध्ये पोहोचण्यामागे टीम इंडियाचं देखील अप्रत्यक्षपणे महत्त्वाचं योगदान काय आहे? इंडिया विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात चोवीस जूनला सुपर एटमधील शेवटचा सामना पार पडला. या सामन्यात टीम इंडियाचा हिटमॅन रोहित शर्माने सुपरहिट फलंदाजी करत ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजांना चारी मुंड्या चित केलं. त्याने केलेल्या धडाकेबाज फलंदाजीमुळे भारतीय संघाने ऑस्ट्रेलियाचा चोवीस धावांनी पराभव केला. टीम इंडियाच्या या कामगिरीमुळे अप्रत्यक्षपणे अफगाणिस्तान संघाचं काम देखील सेमीफायनलमध्ये येण्यासाठी सोपं केलं होतं. ऑस्ट्रेलियाचा पराभव केल्यामुळे आता अफगाणिस्तानला बांगलादेश विरुद्धच्या शेवटच्या सुपर एट सामन्यात केवळ विजय मिळवायचा होता. तो विजय मिळवण्यात राशीद खानच्या संघाला यश मिळालं. अफगाणिस्तान संघाच्या विजयानंतर कर्णधार राशीद खानने इंस्टाग्रामवर पोस्ट केली. राशीद खानने रोहित शर्मासोबतचा आपला खास फोटो शेअर करत टीम इंडियाचे धन्यवाद मानले. बंबई से आया मेरा दोस्त सेमीफायनल असं कॅप्शन राशीद खानने रोहितसोबतच्या फोटोला दिलं. यानंतर आता अफगाणिस्तान विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यातील सेमीफायनलचा सामना येत्या सत्तावीस जूनला होणार आहे आणि सोबतच टीम इंडिया विरुद्ध इंग्लंडचा सामना सत्तावीस जूनला होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, टीम इंडियाचा आत्ताचा खेळ बघता टीम इंडिया फायनलमध्ये पोहोचेल का? तुमची प्रतिक्रिया काय आहे हा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.